नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले बेसिक टू ॲडव्हान्स सर्व टॉपिक. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेथे तुम्हाला पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम बेसिक टू ॲडव्हान्स अगदी मोफत शिकवण्यात येणार आहे. आणि यशाचे गुरुकिल्ली म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत देण्यात येणार आहे आणि तेही डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार. हे सर्व काही तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता हे सर्व तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूया आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार आहोत. लक्षात घ्या, अनुनासिकांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात. म्हणजेच कसे, दंत तालव्य, ओष्ठ तालव्य, त्यांचा उच्चार कशा प्रकारे होतो ते बघा. प्रत्येकाची वेगवेगळी उच्चार आहे, त्याचबरोबर प्रत्येकाची वेगळी वेगळी व्याख्या आहे. लक्षात घ्या, पहिला पॉइंट टाका तुम्ही, काय टाका, अंग, हा पहिला पॉइंट लिहा आणि पुढे नाव लिहा कंठ अनुनासिक. काय लिहिणार मित्रांनो तुम्ही, कंठ अनुनासिक, आणि खाली त्याची व्याख्या लिहा मित्रांनो. काय लिहिणार, तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात आलेली आहे. काय लिहिलेले आहे, ज्या ध्वनींचा उच्चार करताना हवा कंठातून आणि नाकातून बाहेर सोडली जाते त्यांनाच कंठ अनुनासिके असे म्हणतात. त्याखाली तुम्ही हे लिहून घ्या अंग, आणि त्याचबरोबर असं सुद्धा लिहायचं आहे मित्रांनो तुम्हाला, याचा उच्चार हा अंग असा करावा. त्याचबरोबर हे जे डॉट आहे त्याला काय म्हणतात मित्रांनो, नुक्ता. हे सुद्धा तुम्हाला प्रॉपर लिहायचं आहे. खूप डीप मध्ये अभ्यास करावा लागेल तुम्हाला, कारण येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जागा जरी जास्त असल्या तरी कॉम्पिटिशन सुद्धा जास्तच आहे. आणि हा संपूर्ण अभ्यास आपण तुमच्याकडून करून घेणार आहोत, निश्चिंत राहा. त्याचबरोबर आता दोन नंबरचा पॉईंट टाका मित्रांनो, तालव्य अनुनासिक, आणि खाली त्याची व्याख्या लिहायची आहे. तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात आलेली आहे. काय व्याख्या देण्यात आलेली आहे, जिभेचे टोक टाळूला लावून, काय जिभेचे टोक आपले टाळूला लावून जी हवा नाकातून बाहेर सोडली जाते त्याला तालव्य अनुनासिक असे म्हणतात. सोपं आहे का नाही मित्रांनो? म्हणजेच कसं, जी आपली जीभ आहे, जी जीभ या अनुनासिकांचा उच्चार करताना बघून घ्या तुम्ही, त्र न न त्र त्र सारखा उच्चार करताना म्हणजेच अनुनासिकाचा उच्चार हा नच होतो, पण थोडासा त्याच्यामध्ये त्र सुद्धा असतो. तर त्याचा उच्चार करताना जिभेचा टोक हा टाळूला लावला जातो. बघा तुम्ही उच्चार करून बघा स्वतः, टाळूला लावला जातो आणि हवा ही नाकातून बाहेर सोडली जाते, त्यालाच तालव्य अनुनासिक असे म्हणतात. त्यानंतर पुढील पॉइंट टाका मित्रांनो, तीन नंबर, आणि लिहा मूर्धन्य अनुनासिक. काय लिहिणार? मूर्धन्य अनुनासिक. त्याचबरोबर खाली त्याची व्याख्या लिहून घ्या. काय लिहिणार? ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक हे मूर्ध्याला लावले जाते आणि हवा ही नाकातून बाहेर सोडली जाते. तुम्ही ट्राय करून बघा मित्रांनो. न न नाकाच्या मागे जो वरच्या साईडला टाळूच्या पुढे थोडासा जो फुगीर भाग आहे त्याला मूर्धन्य असं म्हणतात, मूर्धा असे म्हणतात. म्हणून मित्रांनो ज्या नाका ज्या अनुनासिकांचा वापर करताना जिभेचे टोक हे मूर्ध्याला लावले जाते, कशाला लावले जाते? मूर्ध्याला लावले जाते, त्यालाच मूर्धन्य अनुनासिक असे म्हटले जाते, त्यालाच मूर्धन्य अनुनासिक असे म्हणतात. त्याचबरोबर आता पॉइंट क्रमांक चार टाका मित्रांनो खाली, दंत्य अनुनासिक आणि हा न लिहा. काय आहे? दंत्य अनुनासिक आणि त्याची व्याख्या खाली लिहा. काय व्याख्या आहे? ज्या अनुनासिकांचा उच्चार करताना जिभेचे टोक हे दाताला लावले जाते आणि हवा नाकावाटे बाहेर फेकली जाते त्याला काय म्हणतात? त्याला दंत्य अनुनासिक असे म्हणतात. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. न न तुमचे जीभ आहे ती दाताला टच करत असेल आणि हवा ही नाकातून बाहेर जात असेल. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा मित्रांनो. असं काही कोणतीच माहिती आपण स्वतःच्या मनाने करत नाही किंवा कोणतीच माहिती ही स्वतःच्या मनाने कोणीच लिहत नाही. हे सर्व काही सगळं काही नियोजनबद्ध, सर्व काही ट्राय करून केलेलं असतं, सर्व काही ट्राय करूनच सगळं काही लिहिलेलं असतं मित्रांनो. त्याचबरोबर पुढील पॉईंट पाच क्रमांक टाका आता, ओष्ठ्य अनुनासिक आणि म हा अनुनासिक यामध्ये लिहायचा आहे. त्याचबरोबर खाली त्याची व्याख्या लिहायची आहे. ज्या अनुनासिकांचा उच्चार करताना आपले ओठ हे एक दुसऱ्यांवरती येत असतात आणि हवा ही नाकावाटे बाहेर सोडल्या जाते त्या अनुनासिकांना ओष्ठ्य अनुनासिक म्हणतात. ट्राय करून बघा. म म दोघं ओठ एक दुसऱ्यांवरती येत आहेत आपले, त्याचबरोबर हवा ही नाकावाटे बाहेर सोडली जात आहे, त्यालाच काय म्हणतात? ओष्ठ्य अनुनासिक. अगदी सोपा पॉइंट आहे मित्रांनो, तुम्हाला सुद्धा समजेल. पण केव्हा? जेव्हा तुम्ही हे सर्व काही बघितलं असेल, या सर्वांवरती अभ्यास केलेला असेल, त्याचबरोबर संध्याकाळी होणाऱ्या दररोज टॉपिक वाईज होणाऱ्या आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही यावरती सुद्धा आम्ही भरपूरसे प्रश्न टाकत असतो. त्याचबरोबर तुम्ही यावरती प्रश्नपत्रिका दिलेली असेल आणि तुमची प्रॅक्टिस झालेली असेल तेव्हा तुम्हाला हे सर्व काही अगदी योग्यरित्या उत्तर देता येईल.
तुम्हाला पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो ते बघा मित्रांनो. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की असं कोणताही एक अनुनासिक दिला जाईल दिला जाईल समजा आपण पकडूयात म पकडूयात काय म, आणि तुम्हाला दिले जाईल पुढीलपैकी म हा अनुनासिक कोणत्या प्रकारात मोडला जातो. तुम्हाला ऑप्शन मध्ये कंठ सुद्धा येईल, तालव्य सुद्धा येईल, मूर्धन्य सुद्धा येईल, ओष्ठ्य सुद्धा येईल. तुम्हाला काही क्षणातच क्लिक झाला असेल, म या अनुनासिकाचा उच्चार करताना दोघं ओठ एकत्र येत आहे आणि हवा ही नाकावाटे बाहेर सोडल्या जात आहे, म्हणजेच हे काय आहे, ओष्ठ्य अनुनासिक. यामध्ये आता तुमचा हा पूर्ण पॉईंट अगदी क्लिअर झालेला आहे. तुम्हाला यावरती कोणताही प्रश्न विचारला तरी तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर देऊ शकता मित्रांनो, काहीच जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही, बरोबर. आता बघूयात यापेक्षा ऍडव्हान्स लेवलचा पुढचे एक छोटासा प्रश्न तुमच्या स्वतःसाठी देतो. बघा तुम्ही स्वतः सांगा काय येईल की मूर्धन्य अनुनासिक पुढीलपैकी कोणते आहे. काय येईल, मूर्धन्य अनुनासिक पुढीलपैकी कोणते आहे. ऑप्शन क्रमांक एक येईल तुम्हाला आणि ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक येईल चार. तुम्ही सांगा मित्रांनो पुढीलपैकी मूर्धन्य अनुनासिक कोणता आहे. तुम्हाला काही क्षणातच क्लिक होऊन जाईल की पुढीलपैकी मूर्धन्य अनुनासिक हा न आहे. या प्रत्येकांचे उच्चार वेगवेगळे असतात म्हणून तुम्ही काही क्षणातच यांचे उत्तर देऊ शकता. पण केव्हा, जेव्हा ह्या तुमचा तक्ता स्वतः तुमच्या नोट्समध्ये लिहिलेला असेल, तुम्हाला स्वतः हे लिहायचं आहे आणि जर यावरती थोडीफार तरी प्रॅक्टिस करायची आहे. बाकीची प्रॅक्टिस आपण संध्याकाळच्या पेपरमध्ये करून घेणार आहोत, निश्चिंत राहा. बघूयात आता यापेक्षा पुढचा पॉइंट कोणता आहे आणि त्याचा उपयोग कुठे होतो. पॉइंट टाका अर्ध स्वर किंवा अर्ध व्यंजन किंवा अर्ध स्वर सुद्धा टाकू शकता तुम्ही. हा, आणि अर्ध स्वरांची व्याख्या लिहा. काय आहे, ज्या व्यंजनांचा उच्चार काही प्रमाणामध्ये स्वरांसारखा होतो त्यांना काय म्हणतात, अर्धस्वर. तुम्हाला अगोदर सुद्धा लिहून दिलेलं आहे अर्धस्वर किती आहे एकूण, अर्धस्वर आहे एकूण चार. कोणते आहे, चार अर्धस्वर आहेत आणि ते कोणकोणते आहे ते बघा. ते आहे मित्रांनो य, र, ल आणि व हे काय आहे? एकूण चार अर्धस्वर आणि व्यंजन आहेत. तर लक्षात घ्या, अर्धस्वर किंवा अर्ध व्यंजन का म्हणतात याला, आणि व्याख्यामध्ये काय दिलेलं आहे, ज्या व्यंजनांचा उच्चार काही प्रमाणामध्ये स्वरांसारखा होतो. आता हे काय आहे, व्यंजन आहे ना, यांचा उच्चार स्वरांसारखा कसं काय होतो ते बघा. हे काय आहे, य य य म्हणजेच कसं, ई अधिक अ बरोबर य. कळालं मित्रांनो काय आहे व्याख्या आणि काय झाली याची फोड. काय मित्रांनो, ज्या व्यंजनांचा उच्चार काही प्रमाणामध्ये स्वरांसारखा होतो. आता याचा उच्चार, य चा उच्चार स्वरांसारखा होत आहे का, तुम्ही स्वतः बघा, तुम्ही स्वतः ट्राय करा. य य म्हणजे कसं येत आहे, ई आणि य मिळून होत आहे य. त्याचप्रमाणे र म्हणजे काय, तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा दिलं होतं, कशामध्ये, स्वरांमध्ये. आता या र चा, या ऋचा उपयोग कुठे होतो लक्षात घ्या. तुम्ही भरपूर ठिकाणी नाव ऐकलं असेल, काय नाव ऐकलं असेल, ऋषी, ऋषिकेश, ऋषिकेश किंवा ऋषीमुनी. त्या ठिकाणी या र चा किंवा या र चा उपयोग केला जातो. भरपूरशा ठिकाणी याच र चा उपयोग केला जातो. म्हणजेच काय, ज्या व्यंजनांचा उच्चार काही प्रमाणामध्ये स्वरांसारखा होतो त्यांनाच आपण काय म्हणतो, अर्धस्वर. त्याच प्रकारे हे सुद्धा आहे आणि हे सुद्धा आहे. तर मित्रांनो ल कसा लिहिला जातो ते बघा. ल हा कोणत्या स्वरांप्रमाणे लिहिला जातो ते बघा. ल हा याप्रमाणे लिहिला जातो, लू, बरोबर, लू. स्वरांमध्ये हे सगळं शिकवलं होतं, ते तुम्हाला इथं कामात पडत आहे अर्धस्वर ठिकाणी. तर हा लू कुठे वापरला जातो, हा लुप्त नाव ऐकलं असेल तुम्ही, लुप्त, तर या ठिकाणी याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे व कसा होतो, आता तुम्ही स्वतः सांगा, तुम्ही स्वतः ट्राय करा, व ची फोड कशा प्रकारे होतीये, याला अर्ध स्वर का किंवा अर्ध व्यंजन का म्हटलं जातं. तुम्ही स्वतः ट्राय करा. ट्राय केल्याने माणूस चुकतो, असं नाही की तुम्ही चुकणार नाही, पण तुम्ही आज जर चुकले तर मुख्य परीक्षेला तुम्ही याचं उत्तर अगदी काही क्षणात देऊ शकता, कारण तुम्हाला आठवेल की मी याचं उत्तर चुकलो होतो, पण आता या ठिकाणी मी याचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तर व ची फोड कशी होते मित्रांनो, हे बघा, व ची फोड होते उ अधिक अ बरोबर व.
आणि व चा उपयोग कुठेही केला जातो. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये व चा उपयोग, या संपूर्ण गोष्टींचा उपयोग, संपूर्ण व्यंजनांचा उपयोग करत असतो. आपण प्रत्येक जण करत असतो मित्रांनो याचा उपयोग. यांची फोड अशा प्रकारे आहे. त्याचबरोबर यांना काय म्हटलं जातं? अर्धस्वर किंवा अर्धव्यंजन. तुम्हाला पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचा प्रश्न पडला जातो ते बघा. आणि या टॉपिकवरती प्रत्येक पोलीस भरतीला एक प्रश्न हमखास आलेलाच असतो. तुम्हाला विचारला जाईल की पुढीलपैकी अर्धस्वर ओळखा. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिला जाईल की अ, रू, त्याचबरोबर लू आणि व. आता मला सांगा मित्रांनो, तुम्हाला जर हा प्रश्न, हाच प्रश्न पकडा आपण, जसाच तसा उचलून जर पोलीस भरतीला टाकला आपण, तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकता का? आता तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. कसं काय देऊ शकता? कारण तुम्ही आता हे सगळं क्लिअर तुम्हाला झालेलं आहे आणि हे सगळं क्लिअर झालेलं आहे. प्लस म्हणजे या टॉपिकवरती आपण संध्याकाळी सुद्धा भरपूरशा प्रश्न टाकणार आहोत आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, बरोबर आहे का नाही? तर लक्षात घ्या, या टॉपिकवरती तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न पडू शकता. आता मला सांगा तुम्ही, अर्धस्वर तुम्हाला विचारण्यात येईल, पुढीलपैकी अर्धस्वर कोणता आहे? ज्या विद्यार्थ्यांचा हे लेक्चर मिस झालं असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना हे माहीतच नसेल ते काय क्लिक करतील, विचार काय करतील? जर त्याचा थोडासा अभ्यास असेल तर तो काय करेल, अरे हे तर पूर्ण स्वरच आहे म्हणून हे नसू शकतं. काय म्हणणार, हे तर पुन्हा स्वरच आहे पण हे नसू शकतं. तो काय विचार करू शकतो, हे किंवा हे या दोघां ऑप्शनमध्ये तो शंभर टक्के फसणार. आणि तुम्हाला जर हे क्लिअर झालेलं नसतं तर तुम्ही सुद्धा याच ठिकाणी कट झाले असते आणि याच ठिकाणी कन्फ्यूज झाले असते. पण तुम्ही अंदाज सुद्धा लावला नसता, तुम्ही थोडेसे सुद्धा विचार केला नसता की त्याचं योग्य उत्तर हे असू शकतं. तुम्ही विचार करून बघा, जर तुम्हाला हा टॉपिक जर क्लिअर नसता तर तुम्ही विचार तरी केला असता का की अर्धस्वरमध्ये व येतं? बिलकुल नाही मित्रांनो, कारण प्रत्येकाला माहीत असतं की व हे व्यंजनांमध्ये येतं, पण व्यंजनांमध्ये त्याचा कोणता उपप्रकार पडतो हे माहीत नसतं मित्रांनो. म्हणून काय करणार, कोणताही विद्यार्थी असो तो या दोघांमध्ये कन्फ्यूज होणार आणि दोघांपैकी कोणत्याही एका ठिकाणी क्लिक करणार. त्याने जर असं या ठिकाणी क्लिक केलं त्याचप्रमाणे त्याचा पोलीस भरतीतून बाहेर जाण्याचा मार्ग असा मोकळा होईल. कारण एक मार्क तुमचा जर गेला तर तुम्ही एक ते दोन वर्ष भरतीपासून मागे राहतात, तुमचा एक ते दोन वर्षाचा पगार मागे पडून जातो, तुम्ही तुमचं स्वप्न तुटून जातं आणि तुम्ही पुन्हा नवीन सुरुवात करावी लागते तुम्हाला.
काय मित्रांनो, तर हे सर्व काही टॉपिक पोलीस भरतीला आपल्याला वाटतं की पोलीस भरतीला मराठी व्याकरण सोपं आहे, पण मराठी व्याकरण इतकं कठीण कोणता विषय नाही आहे. किंवा जेव्हा तुमचं प्रॅक्टिस झालेली नसेल तर लक्षात घ्या, अर्धस्वर जर कोणता विचारला तर या चारींपैकीच तुमचं उत्तर आलं पाहिजे. आता तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला तरी तुम्ही काही क्षणातच सांगू शकता की अर्धस्वर पुढीलपैकी अर्धस्वर कोणता. तुम्ही चेक करणार य र ल व, य र ल व, एकूण चार अर्धस्वर आहेत आणि चार अर्धस्वरांपैकी हाच मुख्य पॉईंट दिसत आहे, त्यामध्ये हाच एकूण दिसत आहे, म्हणून हेच अर्धस्वर येईल. तर मित्रांनो, याच टॉपिकवरील मी तुम्हाला आता एक प्रश्न देत आहे, तुम्ही मला सांगा ते पैकी कोणते हे अर्धस्वर आहे. हे बघा, तुमच्यासाठी खास मी लिहिलेलं आहे, पुढील पैकी अर्धस्वर ओळखा, अर्धस्वर किंवा अर्धव्यंजन ओळखा. सांगा मित्रांनो, पुढील पैकी अर्धव्यंजन कोणते आहे? तुमचा जर अभ्यास झाला असेल, तुमचं जर चांगल्या प्रकारे तुम्ही हे लेक्चर अटेंड केलं असेल आणि तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही काय करणार, विचार करणार की एकूण अर्धस्वर किती आहे, तर एकूण अर्धस्वर हे चार आहे. ते कोणकोणते आहे? ते आहे य, य, र, ल आणि व. बरोबर मित्रांनो, य, र, ल, व यापैकी य, र, ल, व पैकी कोणता येथे ऑप्शन दिसत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार याचं अगदी योग्य उत्तर येणार आहे. असं आहे एकूण चार अर्धस्वर. यावरील भरपूरसे प्रश्न आपण टाकणार आहोत प्रश्नपत्रिकेमध्ये. आता बघूयात यापैकी पुढील कोणता मुख्य पॉइंट आहे. पुढील पॉइंट आहे मित्रांनो घर्षक व्यंजने, म्हणजेच काय, ज्याला आपण उष्मे व्यंजने सुद्धा म्हणतो. कोणते व्यंजने म्हणतो? उष्मे व्यंजने. त्यालाच समानार्थी शब्द काय आहे? घर्षक व्यंजन. तर घर्षक व्यंजन एकूण किती आहे मित्रांनो? तुम्हाला काल सुद्धा सांगितलं होतं आणि आज सुद्धा पुन्हा ऐका. घर्षक व्यंजने एकूण आहे तीन. किती आहे? तीन. आणि त्यांची व्याख्या काय आहे लिहून घ्या. घर्षक व्यंजने म्हणजे काय, तर तुमच्या स्क्रीनवर त्याची व्याख्या दिलेली आहे. बघा काय लिहिलेलं आहे, ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा उपयोग होतो, म्हणजे जे वर्ण असतात त्यांचा आपण उच्चार करतो तेव्हा जिभेचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर मुखातील काही अवयवांशी त्यांची घर्षण होते, म्हणजे मुखातील अवयव असतात त्यांच्यासोबत त्यांचं घर्षण केलं जातं आणि त्यातून उष्णता बाहेर पडते. म्हणजे घर्षण केल्यानंतर ज्यातून उष्णता बाहेर पडली जाते, उष्णता बाहेर फेकल्या जाते, त्यांना काय म्हणतात? उष्मे व्यंजने म्हणजेच घर्षक व्यंजने. एकूण घर्षक व्यंजने तीन आहेत. ते कोणकोणते आहेत हे बघा.
श, श. हे आहेत एकूण तीन उष्मे व्यंजने. यांचा तुम्ही उच्चार करून बघा स्वतः. काय उच्चार करणार? श बघा, श श. जिभेचा उपयोग केला जात आहे. त्याचबरोबर आपले मुखातील अवयव एक दुसऱ्यांसोबत घर्षण केले जात आहे आणि उष्णता बाहेर फेकल्यासारखं तुम्हाला जाणवत आहे. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. श श ट्राय जेव्हा तुम्ही करणार तेव्हाच तुम्हाला कळणार की नेमकं काय घडत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जेव्हा आपण उष्णता बाहेर फेकली जाते त्यांना काय म्हणतात? उष्म व्यंजने. तर यांचा सर्वांचा उच्चार प्रकार हा वेगळा वेगळा आहे. काय आहे? सर्वांचा उच्चार प्रकार हा वेगवेगळा आहे. बघूयात आता कशाचा उच्चार काय आहे मित्रांनो. लक्षात घ्या, यांचा उच्च स चा उच्चार आहे दंत्य. काय आहे? दंत्य. त्याचबरोबर श चा उच्चार आहे तालव्य. काय आहे? तालव्य. आणि श चा उच्चार आहे मूर्धन्य. काय आहे? मूर्धन्य. हे तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं आणि पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर यावरती आपण एक स्पेशल टॉपिक सुद्धा घेणार आहोत याच्यानंतर लगेच. म्हणजेच काय, तुम्हाला कळून जाईल दंत्य म्हणजे काय, तालव्य म्हणजे काय, मूर्धन्य म्हणजे काय, हे सर्व काही आपण त्यामध्ये घेणार आहोत. तर लक्षात घ्या, काय म्हणजे दंत्य म्हणजे काय मित्रांनो, तर जिभेचे टोक, आपल्या जिभेचे टोक हे दाताला स्पर्श झालेले असते आणि हवा ही नाकातून बाहेर फेकली जाते. कशातून? जिभेचे टोक हे दाताला स्पर्श होत असते आणि हवा ही नाकातून बाहेर फेकली जाते. तुम्ही ट्राय करून बघा. स स स काय आहे? नाकातून बाहेर हवा फेकली जात आहे. त्याचबरोबर आपली जीभ ही दाताला आपल्या टच करत आहे. त्याचबरोबर पुढचं काय आहे? श श लिहा, बोला तुम्ही स्वतः. श म्हणजेच तालव्य. आपली जीभ आहे हे टाळूला स्पर्श करत आहे. बघा, श श जिभे, आपली जीभ ही टाळूला स्पर्श करत आहे म्हणूनच त्याला तालव्य असे म्हणतात. आणि श श तुम्ही ट्राय करा. मूर्ध्य, आपल्या दाताच्या मागील जो फुगीर भाग असतो त्याला मूर्ध्य असं म्हणतात. म्हणजेच काय येईल हे? मूर्धन्य. यांच्या उच्चारानुसार यांचे प्रकार एकूण किती झाले? उष्म व्यंजने हे तीन झाले आणि ते कोणकोणते झाले? स श श. तुम्हाला यावर पोलीस भरतीला प्रश्न टाकला जातो किंवा प्रश्न येतो, पुढीलपैकी उष्म व्यंजन कोणते किंवा किती असं सुद्धा येतो. तर तुम्हाला ऑप्शन देण्यात येईल स, अ, ह, ळ.
अशा प्रकारचे जर तुम्हाला ऑप्शन आले तर तुमचा आता हा टॉपिक क्लिअर झालेला आहे, म्हणून तुम्ही काही क्षणातच सांगू शकता याचं उत्तर काय आहे. पण जर ज्यांचा हा टॉपिकच क्लिअर नसेल, त्यांना जर माहीतच नसेल की ज्या वर्णांचा उपयोग करताना जिभेचा उपयोग होतो, त्याचबरोबर मुखातील काही अवयवांची घर्षण झाल्यानंतर ज्यांद्वारे उष्णता बाहेर फेकली जाते अशांना उष्म व्यंजने म्हणतात. आणि उष्म व्यंजने एकूण तीन आहे, ते कोणकोणते आहे तर स, श, श. जर त्या व्यक्तींना हे माहीतच नसेल, त्या विद्यार्थ्यांना हे माहीतच नसेल तर ते याचं लॉजिक तरी लावू शकता का? पण तुमचा हा टॉपिक क्लिअर झालेला आहे म्हणून तुम्ही याचं उत्तर काही क्षणातच काढू शकता की पुढील पैकी उष्म व्यंजने कोणते, असं तुम्हाला प्रश्न आल्यास तुम्ही काही क्षणातच क्लिक करणार की स याचं योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पोलीस भरतीला प्रश्न पडला की एकूण उष्म व्यंजने किती, तर तुम्ही काही क्षणातच त्याचं उत्तर देणार की एकूण उष्म व्यंजने हे तीन आहेत. बघूयात आता पुढील कोणता टॉपिक आहे आणि त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीला. आजच्या लेक्चरमध्ये हे महत्त्वाचे टॉपिक शिकलेलो आहोत मित्रांनो आपण. आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये जीव तोडून अभ्यास करा आणि या टॉपिकवरती तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्यामध्ये भरपूरसे उदाहरणं टाकलेले आहेत, त्यावर प्रॅक्टिस करा आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवा मित्रांनो. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता हे बघा, तुमच्या स्क्रीनवरती काय दिसत आहे, डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल जे आपलं आहे त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल, जेथे तुम्हाला टॉपिक वाईज सर्व शिक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाची गुरुकिल्ली म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका, हे सर्व काही तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. वेळ नको घालवा, लगेच ग्रुपला जॉईन करा. भेटूया आज संध्याकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.